ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. संगमनेर तालुक्यातील आंभोरे या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर NK गाडे यांनी घेतलंय. या ठिकाणी रस्त्यामध्ये मोरी बसवण्याचं काम सुरू आहे. तर या ठेकेदारानं काम सुरू असताना या ठिकाणी प्रवाशांना ये जा करण्यासाठी तर या ठेकेदारानं या काम सुरू असणाऱ्या ठिकाणी कोणतेही सूचना फलक लावले नाहीत. यातूनच या ठिकाणी अपघात होऊन यात राघू कडनर या 50 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला. राघू गजाबा कडनर हे आपल्या दुचाकीवरून घराकडे जात असताना ज्या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू होतं त्या ठिकाणावरून ते मोटारसायकलवरून पडून मयत झाले. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंदही झाली होती. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू असताना संबंधित ठेकेदार यांनी रस्त्यासंदर्भात हलगर्जीपणा केला. कोणतेही दिशादर्शक फलक इथं लावले नाहीत आणि वाहनधारकांची गैरसोय केली. यातूनच हा अपघात झाला आणि यात या व्यक्तीचा मृत्यू झाला. या प्रकरणी मयत राघू कडनर यांचा मुलगा शुभम कडनर यांच्या फिर्यादीवरून संगमनेर तालुका पोलिसांनी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर NK गाडे यांच्यावर गुन्हा दाखल केला. हा गुन्हा दाखल होताच संबंधित ठेकेदार आणि इतर ठेकेदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.